तुझं नाम एवढं चांगलं आहे, ते नाम आमच्या कंठामध्ये राहावं. दुसरं
नाम चांगले चांगले, नाम चांगले चांगले,
नाम चांगले चांगले, नाम चांगले चांगले,
माझे कंठी रामले, माझे कंठी रामले,
माझे कंठी रामले, माझे कंठी रामले,
कपी कुळ उद्धरिले, कपी कुळ उद्धरिले,
कपी कुळ उद्धरिले, कपी कुळ उद्धरिले,
मुक्त केले राक्षसा, मुक्त केले राक्षसा, नाम चांगले चांगले, नाम चांगले चांगले,
मुक्त केले राक्षसा, राक्षसा, नाम चांगले चांगले, नाम चांगले चांगले, चांगले.
नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. देवाचं नाव एवढं चांगलं आहे, एवढं चांगलं आहे. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. चांगलं म्हणजे गोड, चांगलं म्हणजे सुंदर, चांगलं म्हणजे छान. देवा तुझं नाव चांगलं आहे, चांगले नाम गोमटे रूप, निवती डोळे हरती ताप. म्हणून देवा तुझं नाव नुसतं एकदा चांगलं नाही म्हटलं, दोनदा चांगलं म्हटलं. कारण तीन प्रकाराने द्विरुक्ती संभवत असते. एक निश्चय अर्थे द्विरुक्ती, दुसरी संपूर्ण अर्थे द्विरुक्ती, तिसरी आदर अर्थे द्विरुक्ती. नाम चांगले चांगले म्हणत्या म्हणण्यामध्ये एक आदरार्थे द्विरुक्ती संभवते. आदरपूर्वक.